छत्तीस तास म्हणजे जवळजवळ दीड दिवस आपल्याला चालू शकतो. अखंड दिवा आहे हा.
ह्याच्यावरती आता स्वामींची प्रिंट आहे ना, त्याच्या प्रकारे अजून काही प्रिंट मिळते?
हो, अजून बऱ्याच आहेत माझ्याकडे. हे आपलं अगरबत्ती स्टँड आहे. हा, आम्ही सगळं कुरिअर करतो आणि ते सुद्धा आमच्या रिस्पॉन्सिबिलिटीवर.
अगरबत्ती स्टँड आहे.
म्हणजे इन केस ट्रान्झिटमध्ये काय खराब झालं तर आम्ही रिप्लेसमेंट देतो.
अच्छा,
म्हणजे एकदा दीड दिवसाचा जर गणपती असेल आणि तुम्ही एकदा लावलात तर तो गणपती जाईपर्यंत तुम्हाला तो पुरतो.
बरोबर.
अशा प्रकारे हंडी ठेवू शकतो आपण.
खूप छान.
हम्म.
पूजा थाळी आहे ना?
हा, ही पूजा थाळी आहे.
हा हा
ह्याच्यामध्ये आपण पळी पंचपात्र, अशी बेल, त्याच्यानंतर हा सुगंधी दीप आहे. हा बघा, राधाकृष्ण म्हणता येईल.
हा हा हा
अतिशय सुंदर दिसत लामण दिवा आहे. ह्याच्यामध्ये ह्या चार साईडला वाट्या आहेत आणि ही आमचं समई कव्हर आहे. साईज नुसार तुम्हाला बनवून मिळेल. नॉर्मली एक फुटापर्यंत ह्याच्यामध्ये येते.
अच्छा.
तर पितळेची समई घरी असेल, फक्त कव्हर हवं असेल तर मिळून जात.
नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी गेलो होतो ठाणे वेस्टला पोखरण रोड उपवन. तर आज आपण शर्वाणी आर्ट्सला भेट दिली होती. तर शर्वाणी आर्ट्समध्ये आपल्याला विविध प्रकारचे बोरोसिल काचेपासून बनवलेल्या आकर्षक वस्तू पाहायला मिळणार आहे. तर ताईंचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर बोरोसिल काचेपासून बनवलेल्या आपल्याला खूप साऱ्या आकर्षक वस्तू पाहायला मिळणार आहेत. तर स्क्रीनवरती मी ताईंचा नंबर शेअर केलाय, तर दिलेल्या नंबरवरती आपण ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी चैताली तांडेल शिंदे. आमचं बोरोसिलिकेट काचेचं वर्कशॉप आहे ठाण्यामध्ये. त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या दिवे, हंड्या, समई कव्हर किंवा अशा ह्याच्या काचेचे मूर्त्या वगैरे अशामध्ये डील करतो. माझ्याकडे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रकारचे दिवे आहेत. म्हणजे किमान सहा तासापासून छत्तीस तासापर्यंत दिवे मिळू शकतात.
अच्छा, सहा तासापासून छत्तीस तासापर्यंत.
हा, छत्तीस तासापर्यंत. छत्तीस तास म्हणजे जवळजवळ दीड दिवस आपल्याला चालू शकतो. अखंड दिवा आहे. दिवा येतो, त्याच्याबरोबर अशा प्रकारच्या हंड्या पण येतात वेगवेगळ्या. कोनिकल हंड्या आहेत, गोलमध्ये सिलेंडरमध्ये हंड्या आहेत. त्याच्याशिवाय आमच्याकडे अशा प्रिंटेड हंड्या सुद्धा येतात. जसं हे स्वामी आहे, हे डबल मध्ये आहे, एक स्वामी एका साईडला गणपती.
अच्छा, ह्याचं रिफ्लेक्शन पडतं ना?
हा, रिफ्लेक्शन पडतं याचं.
हा हा. आणि काय हंड्यांमध्ये स्टार्टिंग प्राइस किती आहे?
हंडी आमची अगदी सुरुवातीची आहे ती चारशे पासून सुरू होते.
चारशे पासून सुरू आहे.
हा, आणि ही नॉर्मली आहे ती फक्त हंडी सहाशे ला होते.
अच्छा, सहाशेला आहे.
हा,
ह्याच्यावरती आता स्वामींची प्रिंट आहे ना, त्याच्या प्रकारे अजून काही प्रिंट मिळते?
हो, अजून बऱ्याच आहेत माझ्याकडे. राधाकृष्ण आहे, दत्त आहे.
अच्छा, राधाकृष्ण आहे.
हा, अशा प्रकारे राधाकृष्ण आहे.
हा हा.
ही कोल्हापूरची महालक्ष्मी आहे.
कोल्हापूरची महालक्ष्मी आहे. अच्छा, कस्टमाइज करून मिळेल ना?
हा गणपती. कस्टमाइज करून मिळतं तुम्हाला.
आणि इकडे हे काय?
इकडे हा चंबू दिवा आहे.
चंबू दिवा आहे.
हा, हा साधारण बारा ते पंधरा तास चालतो.
अच्छा,
ह्या अशा प्रकारे ह्याच्यामध्ये आपण वात घालून आत ठेवू शकतो आणि असा पेटवायचा आहे.
अच्छा, ह्याच्या आतमध्ये वात घाल.
हा हो, फार सुंदर दिसतो हा पेटवलं की.
ह्याच्यामध्ये साईज आहेत का?
साईज दोनच येतात, ही एक आणि ह्याच्यापेक्षा थोडा मोठा एक येतो.
हा हा, मोठा आहे.
हे आपलं अगरबत्ती स्टँड आहे. हा, इथं आपण अगरबत्ती लावली की त्याच्यामध्ये जे राख असते ती इथेच पडते.
अगरबत्ती स्टँड आहे. हा हा, बरोबर. हा हा, म्हणजे बाहेर कचरा वगैरे.
हा, म्हणजे खराब व्हायचे हा खराब व्हायचे चान्सेस नसतात.
हा, ह्या प्लेन मध्ये हंड्या आहेत ना?
हा, ह्या प्लेन मध्ये हंड्रेड. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रिंट हवी तर मारून मिळू शकते. आम्ही सगळं कुरिअर करतो आणि ते सुद्धा आमच्या रिस्पॉन्सिबिलिटीवर. म्हणजे इन केस ट्रान्झिटमध्ये काय खराब झालं तर आम्ही रिप्लेसमेंट देतो. हा, होलसेल रिटेलमध्ये पण देतो.
अच्छा, कोणाला जर होलसेल रिटेल मध्ये
म्हणजे ज्यांना रिसेलिंगसाठी हवं असेल तर ते कॉन्टॅक्ट करू शकतात मला, रिक्वायरमेंटनुसार जसं असेल तसं.
रिक्वायरमेंट नुसार. आणि प्लेन मध्ये काय रेंज आहे साधारणतः?
प्लेन मध्ये ही सगळ्यात कमी आहे ती साडेतीनशेची आहे. हा, त्याच्यानुसार ह्या वाढत जातात.
साडेतीनशेचे.
सगळ्यात मोठी साईज ही आहे.
हा हा, अच्छा, मोठी साईज आहे ना.
हे बघा, एवढी मोठी साईज आहे, जवळजवळ सात सात इंचाची असेल. हम्म.
<laughs> खूप छान.
ह्याच्यामध्ये जर आपल्याला सुटेबल म्हणतात ते हे छत्तीस तासाचा दिवा आहे.
हा हा, सेट आहे का पूर्ण तो?
हा बघ, हा पूर्ण सेट पण येतो निरंजन सहित, तीन पीस सेट आहे तो.
अच्छा, निरंजन सहित ना? अच्छा अच्छा, तीन म्हणजे आतमध्ये निरंजन,
हा, तीन पीस निरंजन, ही हंडी आणि खाली प्लेट.
म्हणजे अजून मिळणार का त्याच्यामध्ये?
नाही नाही, ही हाच एक तीन पीसचा सेट आहे.
तीन पीसचा सेट आहे. आणि काय प्राइस काय त्याची?
हा, असं ही साधारण अठराशे पर्यंत पडते.
अठराशे पर्यंत पडते.
हा, हा सगळ्यात छोटा घ्यायला गेला तर एक सहाशे पर्यंत पूर्ण सेट येतो.
अच्छा, तिकडे साईज आहेत ना?
हा हा, ही सगळ्यात स्मॉल साईज आहे, ही मीडियम आहे आणि ही आपली चोवीस तासाची साधारण.
मीडियम चोवीस तासाचे आहे.
हा
हा. आणि ही नॉर्मल हे आहे ना, काच आहे?
हा, ही नॉर्मल म्हणजे एक कोणाला काहीच नको असेल, फक्त एक काच हवी असेल साधारण, तर अशा आपण ठेवू शकतो.
बरोबर आहे. हो, खूप छान. हे हळदी कुंकवाचं हे आहे ना?
त्याच्यानंतर हा, हे हळदी कुंकू स्टँड आहेत.
हा,
हे दोन ह्याचं आहे भागाचं, हे तीन भागाचं आहे.
तीन भागाचं आहे.
हम्म हा, त्याच्यानंतर ही सगळ्यात छोटी समई आहे.
खूप छान आहे. अच्छा,
हा, ह्याच्यामध्ये दोन तीन साईज येतात. ही साधारण पाच साडेपाच इंच असते. हा, साईज मिळते सात इंच, आठ इंच, दहा इंच पर्यंत.
त्याच्यामध्ये साईज मिळतील ना?
हा, कस्टमाइज करून मिळतात.
कस्टमाइज करून मिळतील.
म्हणजे रेडी नसेल तर आम्ही जास्त मोठ्या असतील तर ते बनवून घ्याव्या लागतात, एवढंच.
आपलं काही स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे त्यामुळे काय होऊन जातं.
हा, होऊन जातं सगळं. हा
आणि इकडे स्मॉल साईज मध्ये ही निरंजन आहेत ना, तिकडे काय रेंज आहे साधारणतः?
हा, हा प्लेन एकदम साधा दिवा आहे, हा दोनशे पर्यंत येतो.
हा हा, दोनशे पर्यंत.
त्याच्यानंतर मग तीनशे, साडेतीनशे अशी रेंज सुरू होते.
हा हा, खूप छान.
हा सगळ्यात मोठा दिवा आहे, हा सहाशे पर्यंत येणार, छत्तीस तासाचा दिवा आहे.
सहाशे पर्यंत. छत्तीस तास.
हा, म्हणजे एकदा दीड दिवसाचा जर गणपती असेल आणि तुम्ही एकदा लावलात तर तो गणपती जाईपर्यंत तुम्हाला तो पुरतो, असं आहे.
बरोबर. आणि त्याच्यावरती आपण अशा प्रकारे हंडी सुद्धा ठेवू शकतो.
हा, अशा प्रकारे हंडी ठेवू शकतो. एक ही हंडी आहे, ही बघा, अशा प्रकारे हंडी ठेवू शकतो आपण.
हा हा हा, खूप छान.
हम्म. किंवा ही साफ करायला प्रॉब्लेम नाही, साधं डिश लिक्विड वॉश असतं, त्याने तुम्ही साफ करू शकता.
आणि साफ करायला पण छान. हो, कारण पितळेची भांडी वगैरे कशी जास्त.
हा, ती पण तुम्हाला जास्त साफ करायला लागतात. ह्याचं कसं फक्त हा टोक आहे ना, हे काळं होतं, हे तुम्ही वरच्यावर जर साफ ठेवलात तर अगदी नव्यासारखं टिकतं.
हा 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 हा, पूजा थाळी आहे ना?
हा, ही पूजा थाळी आहे.
हा हा,
ह्याच्यामध्ये आपण पळी पंचपात्र, अशी बेल, हा एक छोटी अत्तरदाणी येते ही अशी,
अच्छा. हा हा,
त्याच्यानंतर हे तांब्या भांड येतं.
हा हा
हे आपलं हळदी कुंकू स्टँड आहे. याच्यामध्ये एक दिवा पण येतो.
अच्छा, म्हणजे पूर्ण सेट आहे का?
सेट येतो, तांबण वगैरे सगळा तुम्हाला.
सेट आहे. हा हा आणि सेटची काय प्राइस आहे?
हा, सेटची तीन हजार प्राइस आहे.
तीन हजार प्राइस आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये मोठी साईज सुद्धा मिळेल ना?
हा, मोठी साईज असेल रिक्वायरमेंट नुसार. ह्याच्यामध्ये तांबण तुम्हाला मोठं मिळू शकतं किंवा तांब्या भांड हवं असेल तर बनवून मिळू शकतं.
रिक्वायरमेंट मिळू शकते. हा हा हा
हा, त्याच्यानंतर हा सुगंधी दीप आहे. हा बघा, अशा प्रकारे आपण दिवा पेटवून वरती मग त्याच्यामध्ये कापूर टाकू शकतो किंवा पाणी टाकून त्याच्यात अरोमा ऑइल टाकू शकतो.
हा हा
म्हणजे डिफ्युजर सारखं काम होतं त्याच्यामध्ये.
खूप छान.
हा, दोन्ही प्रभाव करू शकतो.
म्हणजे दोन्ही प्रकारे आपण.
म्हणजे देवासमोर लावायला पण होतं.
खूप छान.
हा, आणि घर पण रिफ्रेश कर ठेवू शकतो आपण.
हो हो. इकडे गणपतीच्या मूर्त्या आहेत ना?
ही हा, ह्या छोट्या छोट्या गणपतीच्या मूर्त्या आहेत. तुम्हाला कार बोर्डला, डॅशबोर्डला ठेवायला किंवा गिफ्टिंगसाठी वगैरे.
हा हा गिफ्टिंगसाठी खूप छान.
हा, हे आमच्या आमच्याकडे अशा प्रकारचं हे राधाकृष्ण म्हणता येईल.
हा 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 हा
अतिशय सुंदर दिसतंय. हा, ह्याच्यामध्ये आमच्याकडे चार कलर आहेत. हे सुद्धा आता तुम्ही रक्षाबंधनला गिफ्टिंगसाठी किंवा शोपीससाठी.
आणि काय प्राइस काय?
ह्याची आठशे रुपये किंमत आहे.
आठशे रुपये.
हा, चार कलर आहे त्याच्यामध्ये सध्या तरी.
हा हा
ऑरेंज आहे, पिंक आहे आणि रेड आहे.
रेड आहे.
आणि हा
आणि गणपतींमध्ये साधारणतः स्टार्टिंग रेंज किती आहे?
तो आमचा चारशे पासून सुरुवात होते साधारण.
चारशे पासून सुरुवात होते.
हा, हा जो हा जर गणपती तुम्ही जर गोल्डन मध्ये बघितलं तर हा सहाशे सातशे पर्यंत जातो साधारण.
हा हा खूप छान.
हा,
आणि मजबूत आहे, पूर्ण भरीव आहे ना?
हो, मजबूत भरीव आहे.
भरीव आहे.
ह्याच्यामध्ये तशी हे नाही, टेन्शन नाही कसलं.
हम्म. हा पण छान आहे.
हो,
खूप छान.
शेषनागाच आहे. हा, हा पाच ह्याचा दिवा दिवा लांबण दिवा आहे. ह्याच्यामध्ये ह्या चार साईडला वाट्या येतात आणि मध्ये समईसारखी वात येते. हा मोर आहे इकडे.
हा.
तुम्ही जर या सगळ्या टोटल एकदम पेटवलात तर त्या पंचवीस वाती होतात आणि खूप सुंदर दिसतं ते एकदम.
हो, प्रत्येकाला पाच पाच वाती आहेत ना?
हा हा, पाच पाच वाती आहेत प्रत्येकाला.
हा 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 खूप छान.
हा, ते एकदम म्हणजे खूप एक्स्ट्रा ऑर्डिनरी सुंदर दिसतं पेटवल्यावर ते.
ह्याच्यामध्ये सुद्धा साईज मिळतील ना?
साईज बनवून म्हणजे मिळू शकतील तशा, पण रेग्युलर साईज ही मिळते, म्हणजे ही अवेलेबल असते असं.
मिळू शकते. हो हो.
त्याच्यानंतर हा आमचा स्टँड लांबण दिवा आहे.
हा हा वन साइड आहे ना?
हा, आणि हो, वन साइड असतो.
खूप छान.
त्याच्यानंतर हा मयूरदीप असतो.
मयूरदीप.
हा, आणि हा असे जे हे पाचचे बघितले ना, हा दोन स्टँडचा आहे.
दोन स्टँडचा आहे. हा, त्याची काय प्राइस आहे दोन स्टँडची?
हा, एवढंच. दोन स्टँडची माझी साधारण बाराशे पर्यंत जाते आणि हा दीड हजार रुपयाचा.
बाराशे पर्यंत. आणि सिंगल समय?
सिंगल समय ही छोटी साडेपाचशे पर्यंत जाईल आणि ही साडेसातशेची.
हा, साडेसातशे.
हा, जशी साईज वाढेल तशी प्राइस वाढत जाते.
बरोबर.
हा, आणि ही आमचं समई कव्हर आहे.
हा हा
मी मागे पण एकदा दाखवलेलं. अशा प्रकारची तुमची ही काचेची समई आहे.
हो.
पण जर पितळेची समई असेल, जर आपण गणपतीला किंवा नवरात्रीला जर लावतो तर ती कंटिन्यू चालू राहायला पाहिजे.
हम्म, हम्म. हो हो हो.
आणि मग फॅन वगैरे असेल तर आपल्याला ते प्रॉब्लेमॅटिक होतं.
बरोबर.
त्याच्यासाठी हे आम्ही बनवून घेतलेलं आहे. साईज नुसार तुम्हाला बनवून मिळेल. नॉर्मली एक फुटापर्यंत ह्याच्यामध्ये येते.
अच्छा,
जर पितळेची समई घरी असेल, फक्त कव्हर हवं असेल तर मिळून जातं.
सिंगल कव्हर मिळेल.
हा, ह्याच्या खाली प्लेट पण मिळू शकते, जसं हवं तसं.
हा हा
ह्याची स्टार्टिंग रेंज अडीच हजारापासून स्टार्ट आहे.
अडीच हजारापासून स्टार्टिंग आहे.
हो, जशी वाढत जाईल तशी प्राइस वाढत जाते. हा हा, म्हणजे ही सध्या आमच्याकडे ही मोठी साईज आहे.
अच्छा, याच्यामध्ये मोठे साईज सुद्धा मिळतील? मोठी साईज आहे.
हा, जर समजा बनवून घ्यायची असेल तर मग त्याच्यानुसार आपल्याला हे करावं लागेल.
हम्म. हो हो.
आणि मजबूत आहे.
हा, मजबूत आहे, तसं काही नाही.
मजबूत. हो हो खूप छान.
हम्म.
तर त्याच्यात आपण प्रॉडक्ट पाहिले, याच्या व्यतिरिक्त अजून काही आपण प्रॉडक्ट बनवता का रिक्वायरमेंट नुसार?
हा. हो, आम्ही बनवून देतो तुम्हाला जर जसं हवं असेल तसं.
साईज वगैरे कस्टमाइज करून मिळेल.
हा, साईज साईज असेल किंवा वेगळं काहीतरी हवं असेल तर तुम्हाला बनवून मिळू शकतं.
हो हो हो. जर कोणाला ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर?
हा, ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता तुम्ही. डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करून nine eight three three seven nine eight zero two six. आम्ही कुरिअर करतो. मुंबईमध्ये फ्री शिपिंग आहे आणि रिसेलिंगसाठी हवं असेल तरी आम्ही देतो. अं, तुम्ही कॉन्टॅक्ट करा, म्हणजे तुम्ही ऑर्डर जर दिला तर आम्ही डायरेक्ट कुरिअर करू शकतो. Thank you.
Thank you.